सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेनं घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी सुमारे चार कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया राबवली होती. मात्र या प्रक्रियेत अनेक बेकायदेशीर अटी नियम घुसडून मर्जीतील ठेकेदारासाठी प्रशासनानं निविदा प्रक्रिया राबवल्याचा आरोप नागरिक हक्क समिती आणि काँग्रेसनं केला होता. दरम्यान याबाबत निविदा समितीची बैठक झाली. त्यामध्ये जाचक अटी शर्थींबाबत शासन निर्णय बघून योग्य निर्णय घेऊन शुद्धीपत्रक काढणार असल्याचं प्रशासनानं सांगितलं. दरम्यान आजच्या बैठकीसाठी नगरपालिका प्रशासनानं सकाळी आंदोलकांना बोलावून तासभर ताटकळत ठेवल्यामुळे आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका प्रशासनानं घनकचरा व्यवस्थापनाचे एक कोटी ऐंशी लाख तर बांधकाम विभागाचे एक कोटी पंच्याण्णव लाख अशा एकूण चार कोटी रुपयांच्या निविदा प्रसिद्ध केल्या होत्या. या निविदा प्रक्रियेत प्रशासनानं जाणीवपूर्वक आणि बेकायदेशीररित्या जाचक अटी नियम घालून आपल्या मर्जीतील ठेकेदाराला काम देण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवल्याचा आरोप नागरिक हक्क समितीनं केला होता. निविदेची प्रक्रिया रद्द करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी आमरण उपोषणही केलं होतं. याबाबत बैठक घेऊन फेर निविदा आणि जाचक अटीवर चर्चा करून तोडगा काढण्याचं लेखी पत्र दिल्यानं आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलं होतं. दरम्यान आज सकाळी अकरा वाजता नागरिक हक्क समितीच्या कार्यकर्त्यांना नगरपालिका प्रशासनानं बैठकीसाठी बोलावलं आणि जाणीवपूर्वक ताटकळत ठेवल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. त्यानंतर दुपारी तीन वाजता मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या दालनात नागरिक हक्क समिती आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली. त्यामध्ये घनकचरा टेंडर प्रक्रियेसाठी पाच ठेकेदारांनी सहभाग घेतला तर काही ठेकेदारांनी लेखी हरकती घेतल्या. त्या हरकतींची दखल घेऊन जाचक अटी शिथिल करून पुढील निर्णय शुद्धीपत्रिकाद्वारे जाहीर करण्याचा तसंच बांधकाम विभागातील एक कोटी पंच्याण्णव लाखांची निविदा प्रक्रिया रद्द करून फेर निविदा काढण्याचा निर्णय मुख्याधिकारी अजय नरळे यांनी जाहीर केला. यावेळी नागरिक हक्क समितीचे सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगळे, संजय पाटील, संदीप भंडारे, दादासाहेब कमते, पप्पू लोंढे, बाळासाहेब शेटके तर राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रतापसिंह जाधव, प्रशांत जाधव उपस्थित होते.